नमस्कार मित्रांनो, तर आज ऑल फॅमिली के साथ अं, आपण कुठे चाललोय आई?
बसू दे. वावसा वावसा घेऊन.
हौशीला वौसा घेऊन चाललोय ना?
हा, वौशीला वौसा.
वौशीला वौसा घेऊन चाललोय आम्ही सासरवाडीला माझ्या. जुनू कुठे चाललोय आपण? काकी चाललोय ना?
म्हण काकी.
शिनू आपण कुठं काकी चाललोय ना? काय करायला? वौसा करायला. काय काय चाललंय?
वावसा द्यायला.
वौसा चाललोय. बोल, काय चाललंय चाललोय?
बोल.
औषध द्यायला चाललोय. चल, अशा प्रकारे वौसा द्यायला चाललोय, हौशीला वौसा द्यायला, वौशीला वौसा द्यायला.
आणि जिनू जिनूला
सो चलो जाते फटाफट फटाफट आणि करते हे नियोजन. तब तक के लिए बाय बाय करा सगळ्यांनी.
बाय.
बाय. चलो जून तू बाय कर.
जिनू हसरी हसरी
<laughs> काय विषय नाही, विषय काय, सगळं नियोजन ओके.
हसरी.
पन्नास खोके एकदम ओके. तू कुठं चालली तू? <coughs> जुन्नू काका चालली का? हा, कुठं चालली आहे शिन्नू?
म्हण काकी.
तू कुठं चालली आहे?
मोठ्याने म्हण ना काकी.
काकी चालली आहे. काकीला आता काय म्हणणार तुम्ही?
काकीच.
हॅपी मकर संक्रांत. काय म्हणायचं?
हॅपी म्हण.
हॅपी मकर संक्रांत.
संक्रांत. जिने म्हण.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हण चिन्नू, म्हण तू. शिनू कशी म्हणते मला बघू दे. चल फास्ट कमान शिनू, म्हण तू लवकर बाबे. मकर संक्रांतीच्या
म्हण बा.
हा हा हार्दिक हा, एक शुभेच्छा.
मोठ्या
तुझं नाव काय आहे?
मोठ्याने म्हण ना.
तुझं नाव काय आहे सिन्नू? तुझं नाव काय सांग मला पूर्ण.
रिवा रिवा गणेश मोडवे.
बोल काय आहे? आ नाव लवकर सांग लवकर. गणेश मोडे बापाचं नाव नको, तुझं नाव काय आहे? ए पोर तू सांग चल.
Rajvi Ganesh Modve.
Okay, Rajvi Ganesh Modve.
मोठ्याने म्हण.
सिन्नू म्हण. सा ले ग म प ध नि सा.
सा ले ग म ध नि सा.
सारे ग म प ध नि सा. बोल लवकर.
सा
तुझं नाव काय? रिवा
वर केला.
लिवा गणेश मोलवे म्हण.
गणेश मोडवे.
अगं तुझं नाव सांग ना म्हण. रिवा गणेश मोडवे.
दिवा मोडवे.
चलो जाएंगे अभी आगे. ओके, बाय बाय कर ह्यांना, आपल्या फॅन लोकांना बाय बाय कर. बोल बाय बाय फॅन लोक बोल.
मोठ्याने म्हण बाय बाय.
I लोक.
Okay,
bye लोक.
ओ my God, किती क्यूट आहेस तू. फॅन लोक बरोबर बोलता येतं तुला. तू रील स्टार होणार आहे का?
होणार म्हण.
होणार आहे का?
म्हण की.
तर गाईज फायनली रिवा आणि राजवी, राजवी एंटरप्राइजेसची मालकीण बघा इथं राजवी बसलेली आहे आणि हे रिवा. तर अशा प्रकारे रिवा आणि राजवी रील स्टार आहेत खूप मोठे. अं, निशा तर पहिल्यापासूनच आहे.
आणि निशाला कर की. हम्म, म्हण की.
निशा तू त्या व्हिडिओमध्ये तूच होती का ग? का ती होती?
कोणत्या नाही ती होती. तुम्हाला घेतलंच नव्हतं.
ठीक आहे, अच्छा मी तुला इथून पुढे तुला घेईन. ओके, तुला आवड आहे का पण?
आहे की करायचं नाही करायचं नाही.
व्हिडिओ मध्ये तुला किती आवड आहे होय का? तुझं नाव निशा का दिशा आहे?
निशा.
ॲक्च्युली गाईज, हे ट्विन्स आहे. अं, ह्या दोघी जे आहेत ना ट्विन्स आहेत. ही जी एक छोटी बहीण वगैरे आहे, एक त्रिशा. त्रिशाचा पण व्हिडिओ इंस्टाग्रामला खूप व्हायरल झाला आहे. आणि ही जी बारकी आहे ना, ही खूप लहान होती त्यावेळेस तिचा व्हिडिओ काढला होता मी. सो त्या व्हिडिओला कमीत कमी माझ्या मते एक अं, जवळजवळ साधारणतः तीस मिलियन म्हणजे तीस लाख लोकांनी तिला पाहिलेलं आहे. काय डॉन, तीस मिलियन, तीस लाख लोकांनी तुला पाहिलेलं आहे, कळलं का भाऊ? तीस लाख लोक म्हणजे जोक नाही काय रिवा? तुला कळतं का जरा काय बावळट? तुला मार खायचा का? खायचा का मार पहिले तुला? हा.
मोठं जाशील मारीन.
ए मोलवे.
मोलवे.
गणेश मोलवे, गणेश मोलवे तुझ्या पप्पाचं नाव गणेश मोलवे. ओके, चलो जाएंगे आगे. आता घर तर आलेलं आहे जवळ. जसं जसं घर आहे तसं धगधग वाढते. चलो, तुमच्यासाठी खास संजू गँगनी आठवड्याचं मेनू तिथे असणार आहे तुमच्यासाठी पनीरची भाजी. दॅन I don't know काय असेल. Actually little little speak English. काय पाहिलं मला माहिती नाही ग. तुला काय करायचं आहे ग?
मोठा भात काकाचा.
हं? चलो जाएंगे आगे. तर मित्रांनो, ही आहे आमची मेवणी.
हो, माझा अवतार नाही चांगला.
फुटेज देतोय बाळा तुला, ये चला दाखवतो इकडे दाखव शिव तुझं तोंड. लाईक करा, फॉलो करा म्हणून चॅनलला आपल्या.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सो गाईज, फायनली आपण आलो आहे इकडे संजूकडे. अरे संजू, लुक बघ, पळाली पळाली पळाली. सो welcome my सासरवाडी place. So then actually you know English. My सासूबाई किधर है?
तुम्हारी सासूबाई अंदर है.
अंदर क्या कर रहे हैं? Hello, hi hi dear, what is this? Hello, hi. तर गाईज, इकडे खूप अं, नियोजन आहे. आपलं सामान कुठे आहे? दहा किलो आणलेलं, दहा किलो सामान कुठे आहे आणलेलं? तिळगुळ दहा किलो आणले, दहा किलो तिळगुळ आणलेलं आहे.
तेवढंच लागतं.
पुरींनो, काकी कुठे? शिनू, बुटकाड की बाळा, काकी मारन तुला. जुनू, काकीकडे आली का तू? काकी कुठे?
लावा
अरे काकी कुठे गेली? बसा.
बस आता असं.
तर मित्रांनो, असं त्या फायनली आलेलो आहे आणि नियोजन खोल पृथ्वी गोल. सो चलो बैठेंगे. काय संजू, लाज की जरा.
हाय देऊ लावा.
लाजत नाही तू?
द्यायचं तसंच बा, काय नाही वटी नको.
लाजणार नाही का?
त्या वटी वटी होती पहिली.
मग?
पहिले हाय देऊ लाव आणि मग ती दे सगळं.
शिन्नू, तू काय करते? हळदी कुंकू लावते का?
जा दे, जाऊ मम्मीनी केली शिवनी आणि मोठी आपली झाली पाहिजे.
फुकट चालू झालं. तोंड वगैरे हाच का? दात घातले का वगैरे?
गप्पा ना.
दाखव दाखव, हे कर.
आ
काम नको नुसतं हिला, आयतं पाहिजे. म्हातारे पत्र निघतो का? अरे
काय लगेच ते काढायचं. हां, असं घेवा.
वा, क्या बात आहे, गुड गर्ल. अशा त्या फायनली वौसा वौसी, हौसेला वौसा, वौसाला हौशीत देण्याचं काम चालू झालं मित्रांनो. सो नियोजन शिस्त पद्धतीत
साडी घेवा.
सगळं व्यवस्थित नियोजन.
हम्म.
या
व्यवस्था देखील करायचं.
मध्ये आमचं फुकटमध्ये ते फुट ताट नका ठेवतच, ते काढून ठेवा ना, काढून ठेव, काय नाही काढून ठेवा तसंच.
नको नको. अरे हां,
हां ते इथं ठेवा. येस ग्रेट, ओके.
काय नाही होत, राहू दे. सांडायला पावटान ते सांगा.
हॅलो लावलं का तिला?
फोटो काढा. हळदी लावले की तिळगुळ घ्या.
तिळगुळचं पुढे चाला, गोड गोड बोला.
हा फोटो काढ की.
काढला की व्हिडिओ अख्खा चालू आहे ब्लॉग त्यांचा दोघांचा.
हां, काढा. हां, बघ ना इकडे बघ.
तिकडं खावा पुरीला, ते बघ कसं सांगू लागले. झालं काय? हौसा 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 झाला तुझा, उचल आता, काम धंदा कर जरा. हौसाचा हौसा फायनल झाला आहे, कारण मी आता झालोय बिग बॉसमध्ये मग्न मित्रांनो. सो मी माझा बिग बॉस पाहणार आहे, पाहू शकता तुम्ही बिग बॉस लवर आहे मी. हौसा काय नंतर मला भेटेल बघायला, पण Bigg Boss is most important मेरे लिए. So okay guys, मनाच्या मम्मी तुम्हाला हळदी कुंकू लावायचं ना का पोरीला?
नाही, तसं काय नाही, लावलं तर लावतो.
नाही लावायचं? चालतं ना? ओके डन, काय विषय नाही, डन.
लावा, काय नाही, काय नसतं.
चलो अभी देखते हैं आपण बिग बॉस. अक्कीचं काम अक्की करते लेकीला हळदी कुंकवाचं नियोजन. चिवडी ए फुटेज ये, तुला फुटेज होतो इकडे, इकडे लवकर चल. खावा का तुम्ही खायला आलात ना, खावा. मम्मीला चाल की.
तू पण जा पळ.
हां मम्मीला एक दे.
अगं चोपण लावणार आहे, जा ना पान तू जा ना काकू, जा.
हां पाया पडली का?
असं घ्यायचं
बस बस बस, पडशील पडशील की काय भाव शर्मा.
असं जे बाप्पा करणार जा ना. अगं तसं
कर की बाय.
ठीक आहे देवे होय.
हातानेच काढायचं नसतं.
काय नाही.
चिवडीला पाठवा, जा तिथे तू. नको असते तू.
जा ना जे बाप्पा कर.
ठीक आहे चल, दोन झाले ना, बस तिकडे नको करू.
अगं जा ना बाय. काय चला मग आडले घरी.
चलो उठ. सगळ्यांना तिळगुळाच्या वाड्या चार बाळा.
सगळ्यांना मी पहिले तुम्हाला चालतो.
हा मग काय, पतीला
मला चालते का? पतिदेवाला चार.
पती देवाला चालते स्वामी.
सो गाईस पाहू शकता तुम्ही.
मेरा पती.
होय असे उजव्या ते
धरा अजून.
आईला कोण चालेल? ओके डन. पूर्ण चार.
तीन.
वा ग्रेट. वा मम्मी चिवडू चाल.
हां.
दात घासले का नाही? चलो आता तर काय आहे, भाताच्या नियोजन नंतर. आता काम ते अगं अगं पड, अरे पड.
अरे पडेल ना, पड.
क्यों नाटक करता हूँ?
बरं पड चल आता. ओ my God, Shri Swami Samarth.
वहिनीच्या पे पडायला लागतं बा. मोठी आहे ना वहिनी. अगं अगं वहिनीच्या पाया पडायला लागते.
पड पड पड. अगं अहो अरे अरे गळ्यात, अगं भयो, अगं भयो, हे तर नवीनच बघायला भेटलं. गळ्यात डायरेक्ट फोटो काढला का दोघांचा?
फोटो काढा, फोटो काढा.
नाही.
आईच्या पाय पडले, आखेच्या आखेच्या पाय पडले.
पडले
माझ्या पडली की पडायला.
पड ग बाय बाय. <laughs>
तुझ्यासाठी सरप्राईज आणले. वन टू थ्री ॲक्शन. माहिती नको नाटक करू. अयो अयो दाखव काय. अगं उलटे घातले संजू, उलटे का दोघे जणी पण. सो गाईज फायनली संजूला दहा रुपयाचं आणलंय. एक एक त्यातलं क- तोडून तिथे खायचं तू. ओके, गळ्यातल्या वेळातलं काय तेवढे तुझं लग्न झालं, तुला भेटणार आहे.
हलव्याचे दागिने असतात ते.
हा,
हलव्याचे दागिने चिव संजूसाठी मी आणलेत. लावा ताकद गळ्यातलं.
गळ्यातले
वा वा, दाखव बाळा इकडं, इकडं आण. काय काय मला बघू दे,
ते गळ्यातले असते डाग असतात ते.
लांबून दाखव, जवळ नको जास्त फुटेज घेऊ. बांगड्या आहेत, गळ्यातलं आहे, डोक्याला पण आहे, कंबरपट्टा पण आहे, अं, मंगळसूत्र पण आहे.
हार आहे.
बघ ते चिवडी खाईन वासाव आली.
मंगळसूत्र पण आहे.
हं, आहे.
मग भाऊ सगळं नियोजन असतं बाळा, विषय खोल असतो बाई आपला.
हं.
चलो बुला बसा ना.
सो गाईज फायनली माझी फेवरेट भाजी केली आहे मसुराची आमटी. त्यांना माहिती आहे मला मसुराची आमटी आवडते.
ये.
Thank you.
Welcome.
कसं इथं welcome दाखव एकदा, कसं दाखव नाही बघू दे एकदा welcome दाखव.
ये कोण.
हम्म, चलो बसा बसा मी इकडे बसतो चिवू.
बसा की.
आता पंधरा सोळा
इथं बसता का?
हम्म, बस इथं खाली बसतो ना.
पंधरा सोळा तारखेला संपलं महिना.
फायनली अशारित्या काय झालं आई, पावसाला औशी झाली, हौशी हौशी पावसाचं नियोजन केलेलं आहे.
हा
सो जाऊ का?
सो आता
सोने के लिए जाता है सो आता स्वतः सोने को जाता.
स्वतः सो जाओ अभी जाता स्वतः.
हा लाईक करता, शेअर करता, फॉलो करता. रडू नको बाळा, तू आता इथेच राहा एक महिन्याभर, नंतर ये.
हा पंधरा दिवस.
पंधरा दिवस फक्त.
चला.
चिव जाऊ का? फुटेज घे,
फुटेज घे.
सगळ्यांना फुटेज देतो भाऊ, आपण घाबरत नाही. चलो guys finally bye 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 bye, take care.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.